श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. दिवाळी आधीच या तीन राशींच्या नशिबी श्रीमंती मिळेल, अफाट पैसा आणि बँक बॅलन्स वाढेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज रोज नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. या दिवाळीला गुरु कर्क राशीत वक्री राहून हंस महापुरुष राजयोग निर्माण करणार आहेत. या दुर्मिळ योग दिवाळीच्या अगोदर वीस ऑक्टोबरला होईल. यंदा दिवाळीला एक खास योग निर्माण होणार आहे, जो सुमारे शंभर वर्षांनी होईल. या योगामुळे तीन राशींच्या लोकांच्या आयुष्यात मोठे बदल होतील. ज्योतिष म्हणतात की या दिवाळीला गुरु कर्क राशीत वक्री राहून हंस महापुरुष राजयोग निर्माण करणार आहेत. हा दुर्मिळ योग दिवाळीच्या अगोदर वीस ऑक्टोबरला होईल. गुरुचा कर्क राशीत प्रवेश. ज्योतिष म्हणतात की जेव्हा गुरु कर्क राशीत प्रवेश करतो तेव्हा व्यक्तीच्या आयुष्यात सौभाग्य, ज्ञान आणि संपन्नता येते. यावेळी गुरु वक्री राहून व कर्क राशीत येत असल्यामुळे हा परिणाम अजून जास्त शक्तिशाली होईल. या योगामुळे तूळ, कर्क आणि वृश्चिक राशींच्या लोकांसाठी हा काल खूप शुभ राहील. या राशींच्या लोकांच्या आयुष्यात दीर्घकालीन यश, करिअरमध्ये वाढ आणि आर्थिक उन्नती दिसून येईल. तूळ राशी. तूळ राशींच्या लोकांसाठी हा योग दहाव्या भावात बनेल, जो काम आणि प्रतिष्ठेचा भाव आहे. या लोकांना नोकरीत बढती किंवा नवीन जबाबदारी मिळू शकते. सामाजिक स्तरावर सन्मान वाढेल आणि लोक त्यांच्या मते मान्य करतील. त्यांची मते मान्य करतील. व्यवसाय करणाऱ्यांना आर्थिक फायदा होईल आणि अडक अडकलेली व्यवहारे पूर्ण होतील. या काळात पैशाची बचत वाढेल आणि प्रेमाच्या नात्यामध्ये स्थिरता येईल. लग्न लग्नाच्या संबंधामध्येही सकारात्मकता राहील. कर्क राशी. कर्क राशींच्या लोकांसाठी हा योग सर्वात प्रभावशाली राहील, कारण हा त्यांच्या लग्नभावात बनेल. त्यामुळे आत्मविश्वास आणि व्यक्तिमत्व सुधारेल. मेहनतीचा फल मिल फल मिळेल. मानसन्मान वाढेल आणि अडकलेली कामं पूर्ण होतील. व्यवसाय करणाऱ्यांना नवीन करार मिळू शकतात, तर अविवाहितांना लग्नाची संधी मिळू शकते. वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा हंस महापुरुष योग नवव्या भावात सक्रिय राहील, जो नशीब आणि धर्माचा घर आहे. या काळात त्यांचं नशीब साथ देईल. या योगामुळे या लोकांमध्ये आध्यात्म आध्यात्मिकतेची भावना वाढेल, धर्म आणि कर्मात आवड वाढेल आणि लांबच्या प्रवासाचा योग तयार होईल. जे काम खूप दिवस अडकलेले आहेत ते पूर्ण होतील. करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात आणि स्पर्धा परीक्षा यशस्वी होण्याच्या शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात गोडवा येईल आणि आई-वडिलांचा सहकार्य मिळेल. शंभर वर्षांनी बनणारा हंस महापुरुष राजयोग या तीन राशींच्या लोकांच्या आयुष्यात नवीन ऊर्जा आणि प्रगती घेऊन येईल.
ज्योतिषी म्हणतात की या काळात पूजापाठ, दान आणि गुरुजनांना सन्मान केल्यास गुरुजनांचा सन्मान केल्यास शुभफल अनेक पटीने वाढेल. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं की शंभर वर्षानंतर दुर्मिळ योग तयार होणार आहे. दिवाळी आधीच या तीन राशींच्या नशिबी श्रीमंती येईल, अफाट पैसा येण्याची शक्यता आहे, तसेच यांचे बँक बॅलन्स वाढेल. अशा तीन राशी कोणत्या आहेत भाग्यशाली त्या देखील आपण पाहिल्या. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.